माझ्या दारूची बाटली कुणी फोडली?
मित्रांसंग दारू पिता पिता रोज
बाटलीतून ती थेंब थेंब सारी सांडली.
कशी नशिबानं थट्टा आज मांडली.
अशा गावी होता एक दारू भक्त, पुण्यवान म्हणे त्याला किंवा म्हणे पंत. अशा दारुड्याला बाटलीची नजर लागली.
कशी नशिबानं थट्टा आज मांडली.
उतावळलेल्या बाटलीने थरथराट केला. घोटभर दारूसाठी सारा गाव येणार झाला. पिणाऱ्यांनी सगळी लाज वेशीवर टांगली.
कशी नशिबानं थट्टा आज मांडली.
याची देई त्याचा ठेवा, मी पाहिले मरण. दारूच्या संगतीने मीच रचले माझे शरण. दारूमुळं मी इथून माझी जागा सोडली.
कशी नशिबानं थट्टा आज मांडली.